जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. आदरणीय शशिकांत दादा शिंदे, टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांचे खरे वारसदार शशिकांत भाऊ शिंदे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून महाराष्ट्राच्या बदलाच्या क्रांतीची आजची ही सभा ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे ते आमचे मित्र, शिवसेनेचे नेते आदरणीय सचिन भाऊ आहिर, आणि ज्यांच्यासाठी मी खास या सभेला उपस्थित राहिलो ते अनेक वर्षापासूनचे माझे असलेले परममित्र संजोगजी वाघेरे, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व पक्षाचे नेते मंडळी, माझे अध्यक्ष सर्व पक्षाचे, सर्व उपस्थित बंधू भगिनींना आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो, कारण मला ही सभा झाल्यानंतर कळंबोलीला एक सभा आहे, त्यानंतर ऐरोलीला आहे आणि संध्याकाळी सुप्रियाताईंची सभा सहा वाजता ही कोपरखैरण्याला आहे. आणि त्यामुळे संजोगजी वाघेरेंच्या या प्रचाराच्या निमित्ताने मी उपस्थित राहण्याचा विषय एवढाच आहे की ज्यावेळेला मी राजकीय क्षेत्रा क्षेत्रामध्ये काम करत होतो, पिंपरी चिंचवड आणि पुण्या भागामध्ये सातारा जिल्हा मित्र मंडळाच्या वतीने संदीपजी आपण ज्या ज्या वेळेला या ठिकाणी कार्यक्रमाला येत होतो त्या त्या वेळेला अनेक नेत्यांचा, अनेक लोकांचा संपर्क झाला. त्यामध्ये आमचे संजोगजी पण आमचे मित्र बनले. अनेक लोकांना मी राजकीय क्षेत्रामध्ये पाहिलेलं आहे. काही लोक फार मोठी सुद्धा झालेली आहेत, पण आमच्या संजोगजी वाघेरे यांचं एक वैशिष्ट्य आहे, मी त्यांना देवापासून बघतो आणि आता सुद्धा बघतो भाऊ, त्यांच्या चेहऱ्यामध्ये नम्रता आहे, ही त्यांची ओळख आहे असं मला अभिमानाने सांगावं लागतं. प्रचंड विनम्रपणाने बोलणारा हा माणूस आज महाविकास आघाडीचा उमेदवार होतो याचा आम्हाला निश्चितपणाने आनंद आहे. हल्ली कोण उमेदवार होणार याच्याबद्दल पण चर्चा होत असते. बरेच लोकांना वाटतं की महाविकास आघाडीचं काय महाराष्ट्रामध्ये खरं आहे का नाही. काही असे कार्यकर्ते असतात जे संघर्षासाठी उभं राहण्यासाठी त्याग करण्याची भूमिका घेतात.
मगाशी भाऊंना मी भेटणार भेटलो तेव्हा बोललो, भाऊ बोलले साताराचं काय? जनाबाई जरा दोन मिनिटं, तुम्हीच माझे तिकीट आता जाहीर करू नका. परवा पवार साहेबांच्यावर बैठक झाली भाऊ, बरीच नावं आहेत, कारण हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा, हा जिल्हा शरद पवारांच्या विचाराचा जिल्हा. एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ज्यावेळेला पक्ष स्थापना झाली त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आमदार आणि खासदार राष्ट्रवादीची निवडून देणारा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि ज्या वेळेला संघर्षाचा काळ आला त्यावेळेला कोण उभं राहायचं अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. बरेच लोक म्हणाले की आता राज्यात बरं आहे, कारण पुढचं सरकार बदलणार आहे, मग आपली संधी लागते, मग कशाला वरती जावं. भाऊ मी पवार साहेबांना परवाच्या दिवशी सांगितलं, कोण लढतोय का नाही बघा, नाही तर शशिकांत शिंदे आहेच. विषय पदाचा नसतो, विषय आता लढण्याचा असतो. ज्यावेळेला संघर्षासाठी आपले नेते उभे राहतात त्यावेळेला संघर्ष करण्यासाठी सैन्याने सुद्धा तसंच उभं राहायला पाहिजे या विचाराचा आम्ही कार्यकर्ता आहे. परिणामाचा विचार आम्ही कधी केला नाही. यांनी मगाचे केजरीवाल वगैरे बरीच नावं घेतली, माझ्यावर पण दुसरी केस टाकली. मी आणि भाऊ लढणारे कार्यकर्ते, आम्ही कामगार क्षेत्रात पहिल्यापासून आहोत. आम्ही दोघे एकत्र असतो तर महाराष्ट्राला एकही कामगार संघटना शिल्लक ठेवली नव्हती, एवढी आमच्याकडे आणली असती. मी आपल्याला सांगतो, आजचा काळ हा संघर्षाचा आहे, फार मोठी लढाई करायची आहे. अघोषित अशा प्रकारची आणीबाणी आणि हुकुमशाही आपल्यावर लादली जाते आणि या संदर्भातल्या लढाईच्या संदर्भामध्ये आज जर आम्ही नेत्यांच्या बरोबर राहिलो नाही, आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हाला कुठलं पद मिळतं याच्यापेक्षा आम्ही निष्ठावंत आहोत याचा आम्हाला निश्चितपणाने अभिमान आहे. आणि तो जो मान सन्मान आम्हाला मिळतो तोच खरा अक्षरशः आम्हाला त्या ठिकाणी बहुमान आहे. व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी आहेत ना, ही निष्ठावंत आहे. मला वाटलं कुठली खुर्ची शिल्लक राहील. आमचे आपचे पण आमचे नेते होते, त्यांना सुद्धा खुर्ची भेटली नाही, कारण खुर्चीवर बसणारे कार्यकर्ते सुद्धा निष्ठावंत आहे आणि ते आजही ठाम आहेत, हीच आमची ओळख आहे. आणि बरं झालं बरेच नेते गेल्यामुळे तुम्हाला खुर्च्या तरी मिळाल्या.
नाहीतर ते असल्यानंतर आपण पुढे असायचं. आमचा बघा आता तालुका प्रमुख का जिल्हा प्रमुख खाली बसलेले आहे, शहर प्रमुख. आम्ही असंच करायचो दोघं. आम्ही जेव्हा मोर्चा असायचो ना तेव्हा पवार साहेब किंवा आम्ही दोघं तेव्हा राष्ट्रवादीतच सगळे होतो. हा, त्यावेळेला पवार साहेब आमच्याकडे बघावं म्हणून आम्ही घोषणा करायचो, समोरच उभे राहायचो. जेवढे समोर बसतात ना ते आमच्या नजरेत येणार, तुम्ही काळजी करू नका. मला आनंद एवढ्याच गोष्टीचा आहे, महिलांची उपस्थिती फार आहे, नारी क्रांती करती आहे. आणि मला खात्री आहे संजय भाऊ, उद्याच्या निवडणुकीला तुमची मशाल पेटवण्याची जबाबदारी माझ्या महिला भगिनी फार मोठ्या प्रमाणात करते. ही लढाई आहे, सर्वसामान्य कार्यकर्ते समोर आहे, असंख्य नेते गेले, म्हणजे पक्षात आता नेता राहील का ना अशी शंका आहे. कसे गेले मी त्याच्यावर बोलणार नाही, पण या देशामध्ये पहिल्या प्रथम स्वातंत्र्यानंतर अधिकाराचा गैरवापर करून पक्ष फोडण्याचा आणि तिथले नेते नेण्याचा प्रयत्न केला गेला, तरी आजही त्यांना विश्वास वाटत नाही की आपण महाराष्ट्रामध्ये चाळीस पार जाऊ का. पण अजूनही प्रयत्न चालू आहेत, त्याला घेऊया, त्याला घेऊया, त्याला घेऊया. तुम्ही अख्खा पक्ष आणि अख्खे नेते जरी नेले तरी समोर बसलेला जो सामान्य कार्यकर्ता हा इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाकीच्या सर्व गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करा. या देशात महाराष्ट्रात काय होतं याच्यावर चर्चा सुद्धा करू नका. कारण भाऊ, ज्या सर्व लोकांना माहिती आहे की देशामध्ये आणि राज्यामध्ये काय परिस्थिती आहे. काल पवार साहेब युवा संवाद करण्यासाठी गेले होते. आक्रोश, तरुणांचा आक्रोश तिथं पाहिला. चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला ज्यावेळेला तरुण साथ देते त्यामध्ये तरुणांच्या मनातली खतखत सुद्धा पाहायला मिळते. आम्ही विधान परिषदेमध्ये असतो, आमच्याकडे लोक निवेदनं देत असतात. परवाच्या दिवशी मला एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी निवेदनं मागे दिली होती.
अनेक जिल्ह्यातल्या तरुणांचे फोन येतात, पोलीस भरती आता चालू आहे. तुम्हाला मी सांगतो, पोलीस भरतीच्या बाबतीमधला ज्यावेळेला कायदा करत होते कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमचा, त्यावेळेला मी आणि भवानी अनिल परब आम्ही सर्व मंडळींनी विरोध केला आणि तो कायदा रद्द करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतली. नाहीतर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये सुद्धा पोलीस भरती करायची अशा प्रकारचं एक नियोजन या सरकारच्या माध्यमातून केलं जात होतं. आणि मग एस सी बी सीचा दाखला द्यायचा आहे, सरकारने भूमिका जाहीर केली आणि सरकारने भूमिका जाहीर केल्यानंतर सुद्धा आजही त्यांना दाखला मिळत नाही, हे सरकारचा असलेला खोटेपणा दिसून येतोय. तरुणांच्या बरोबर तुम्ही एवढी चेष्टा करताय. मी जरांगे पाटलांचं अभिनंदन कर भाऊ आणि स्पष्ट शब्दामध्ये करीन, नवी मुंबईला ज्यावेळेला मोर्चा आला होता त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नाही म्हटल्यानंतर परत उपोषणाला बसलेला नेता पाहिला. परवाच्या दिवशी सुद्धा त्यांनी बैठक घेतली आणि निर्णय घेतला. अनेक चर्चा बाहेर होत होत्या की कदाचित मुख्यमंत्री किंवा इतर लोकांचा दबाव एक वादा उमेदवार उभा करतील आणि मताचा असलेला विभाजन करण्याचा प्रयत्न केला जाईल, पण जनतेच्या असलेल्या लोकप्रियतेवर जो नेता उभा राहतो तोच खरा नेता असतो. जरांगे पाटलांनी सांगितलं, मी कोणताही उमेदवार उभा करणार नाही, ज्यांनी विरोध केला त्याला पाडा, एवढाच प्रकारचा संदेश ज्यावेळेला त्यांनी दिला. मी मी फोन केला होता भाऊ, फोन माझा त्यांचा संपर्क झाला नाही, मी त्यांना मनापासून आभार मानणार होतो की तुमचं मनापासून आभार मानतो. महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचं लक्ष होतं आणि ते जनतेचं लक्ष करत असताना तुम्ही प्रामाणिकपणाने निर्णय घेतला. तुम्ही खऱ्या अर्थाने निष्पक्षपणाने काम करणारा नेता याचा निश्चितपणाने मराठा समाजाला अभिमान राहील. आणि हे करत असताना ओबीसी असेल, धनगर असेल, अनेक समस्या घेणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना सुद्धा या पक्षाने, या सरकारने खेळवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. मी बाकीच्या विषयावर बोलणार नाही. जुमला पार्टी म्हणून जे आश्वासनं दिली जातात, पैसे तुम्हाला दिले जातील, पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा केले जातील, जप्त केलेले पैसे तुम्हाला देतील दिले जातील. माणसं एवढी सोपी राहिलेली नाही तो. परत कदाचित उद्या शंभर दोनशे रुपयाने गॅस कमी होऊ शकतो, पण मी एक सांगेल, बरंच बोलेल, आपली निवडणूक तेरा तारखेला आहे, मी सात तारखेला मोकळा होतोय. त्यानंतर संजोगजी तुमच्याबरोबरच मी असणार आहे. कळंबोली वगैरे, खारघर, पनवेल, उरण बिरण सगळं मी आणि सचिन भाऊन बघतो, मी काय काळजी करू नका. आमच्याकडे इडी बिडी नाही, पण आमच्याकडे स्नेहसंबंध चांगला आहे. आमचे संबंध एवढे आहेत की सर्व पक्षाच्या लोकांबरोबर आहे, चांगल्यासाठी आहे. त्यामुळे हा माझा माणूस निवडून आला पाहिजे हा संकल्प घेऊन आपण बाहेर जाऊया. आव्हान आहे. मी काय पिंपरी महानगरपालिका वगैरे याच्यावर बोलणार नाही. पाच वर्षात कशी चालली आहे आपणच बघितलंय. आता टीका करणारे एकत्र बसले त्यावर पण मी बोलणार नाही. खरा मालक कोण पिंपरी महानगरपालिकेचा तोच प्रश्न आता लोकांना पडलेला आहे. हा का तो, हा का तो, अधिकारी बोलतात इकडं जाऊ का तिकडं जाऊ, कुठे आहे विकास? आणि म्हणून मी आपल्याला सांगण्यासाठी एवढ्यासाठी आलेलो आहे. लढाई एका नवीन संग्रामाची आहे, तुमची परीक्षा आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी निर्णय घेतला, अभिमान आहे. खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र म्हणून आम्हाला त्यांचा उल्लेख करायला आज अभिमान वाटतोय. काही लोक बोलतात त्यांना पण आत टाकू, ह्यांना पण आत टाकू. बापाचा राज लागला काय मला कळत नाही, सगळ्यांनाच आत टाकायला सुरुवात झालेली आहे. लोकशाहीने निवडणूक लढा ना, तुमच्यात हिंमत आहे तर लोकशाही निवडणूक लढवा. आणि जोपर्यंत लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही आधार घेतात, पण प्रत्यक्षात लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही निवडणूक लढवत नाही, हाच बदल करण्याच्या बाबतीमधली भूमिका तुम्हाला आम्हाला करावा लागणार आहे. ही सभा होईल, ही बैठक होईल, कार्यकर्त्यांची एकवाक्यता होईल, परंतु जोपर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण खाली गेल्यानंतर जर तुम्ही लोकांशी संवाद साधला तर तुम्हाला माहीत पडेल की शंभर मधल्या ऐंशी ते वीस, ऐंशी ते नव्वद टक्के लोक या सरकारच्या विरोधात बोलत असतात. आजपासून आम्ही कामाला लागूया. माझं काम कोण बघतंय का नाही बघतंय याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. मी माझं कर्तव्य पक्षाचा करतो म्हणून कामाला लागा आणि घराघरामध्ये पोहोचून या हुकुमशाही असलेल्या सरकारला उद्ध्वस्त करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेण्याची आज संकल्प करूया, आज मशाल पेटवूया. आणि ज्या वेळेला तेरा तारखेला निवडणुकीचा मतदान होईल त्यावेळेला अशा प्रकारची वादळ निर्माण झालं पाहिजे की मतदानाला येणारा माणूस हा नेत्यांकडे बघणार नाही, तो मतपेटीकडे जाऊन मशाल या चिन्हावर बटन दाबेल. एवढा इतिहास करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घ्या, एवढीच विनंती करतो. आणि एक चांगला आणि सौजल असलेल्या माणसाला निवडून द्यावं.
हल्ली कोण कुठं राहील तो सांगता येत नाही, पण संजोग जी आहे तिथं प्रामाणिक असतात याचा मी शिक्कामोर्तब करून देतो. म्हणून अशा ह्या नेत्याला निवडून देण्याचा इतिहास करा. आणि मला खात्री आहे समोर असलेल्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून साध्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, मी नेत्यांच्या बोलत नाही, पण तुम्ही बसलेल्या समोर असलेल्या सर्व पक्षाच्या साध्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर हा माझा नेता लोकसभेला प्रचंड मताने निवडून द्या एवढीच कळकळीची विनंती करतो. हृदयापासून तुमचा आभार व्यक्त करतो आणि एका उमेदीने जातो की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र कधीही झुकला नव्हता दिल्लीचा तख्ता पुढे, तोच मावळा परत एकदा इतिहास करण्यासाठी हा महाराष्ट्र कसा आहे हे दाखवून देण्यासाठी सिद्ध होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.